पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आगामी सण उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने जय्यत तयारी केली असून कायदा सुव्यवस्था राखून सर्वांनी सणाचा आनंद घ्यावा असे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलं आहे.
सांगली जिल्ह्यातील नागरिकांना मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, आगामी सण उत्सवाकरता पहिले हार्दिक शुभेच्छा देतो. याचबरोबर आपण सर्वांना आगामी गणेश उत्सव त्याचबरोबर ईद ए मिलाद या सणाकरिता पूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन तयारी करत आहे. आपणही सर्वजण उत्सव साजरा करण्यामध्ये तयारी करत असणार आहात. आपण काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, जसं की जे आपल्याकडून वाद्य गणेश मंडळ लावणार आहेत त्यांनी कुठेही ध्वनी प्रदूषण होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. रहिवासी भागामध्ये ध्वनीची मर्यादा ही पंचावन्न डेसिबलपेक्षा जास्त असता कामा नये. त्याचबरोबर जे आपण लेझर लाईटच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी सांगली यांनी प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेला आहे, त्यानुसार कोणालाही लेझर लाईटचा वापर या उत्सवादरम्यान करता येणार नाहीये. मिरवणुकीचे मार्ग हे पारंपरिकच ठेवायचे आहेत, कोणी मार्गांमध्ये बदल करणार नाही. सर्व गणेश मंडळांनी जे दक्षता घ्यायच्या त्यामध्ये आपले जे पदाधिकारी सदस्य आहेत त्यांना मंडपामध्ये आपण चोवीस तास सतत तिथं उपस्थित ठेवायचं आहे. कोण कोणत्या शिफ्टला तिथं थांबणार आहे तिची नावं ही आपण सांगली जिल्हा पोलीस दलाकडून जी दत्तक योजना आम्ही राबवत आहोत, पोलीस अधिकारी आणि अंमलदारांची मंडळांवर नियुक्ती करत आहोत, त्यांच्याकडे ती नंबर आपण द्यायचे आहेत. तसंच आपण मंडपांमध्ये C C T V camera, अग्निशमन यंत्र आणि व्हिजिट रजिस्टर या गोष्टी ठेवणं अनिवार्य आहे. व्हिजिट रजिस्टरमध्ये आपण आपल्या मंडळाचे सदस्य, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रशासनातील जे अधिकारी भेट द्यायला येतील त्यांच्या नोंदी ठेवणार आहोत. आपण सर्वांनी सामाजिक उपक्रम चांगले राबवणं अपेक्षित आहे. रक्तदानासारखाही उपक्रम आपण राबवून हा उत्सव आणखीन चांगल्या पद्धतीने ठेवावा.